नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आदिवासी मानधन तत्वावरील कर्मचाऱ्यांची वारी बिऱ्हाड मोर्चा मुख्यमंत्र्यांच्या दारी. आदिवासी सतरा संवर्ग पैसा कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य व आदिवासी सतरा संवर्ग पैसा कर्मचारी कृती समिती अहिल्यानगर बिरसा ब्रिगेड संघटना यांच्या वतीने आज जिल्हाधिकारी पंकज आशिया यांना पैसा मानधन तत्वावरील उमेदवार यांना परमनंट नियुक्ती मिळण्यासाठी दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी पालघर ते मंत्रालय पायी बिऱ्हाड मोर्चा लॉंग मार्च काढण्यात येणार आहे. या संदर्भात निवेदन देण्यात आले. निवेदन देण्यासाठी आदिवासी सतरा संवर्ग पैसा कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्याचे अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष संदीप आंबेकर, बिरसा ब्रिगेड संघटनेचे पंढरीनाथ खाडे, आदिवासी सामाजिक बहुउद्देशीय संस्था अहिल्यानगरचे अध्यक्ष जगन्नाथ सावळे, आदिवासी सामाजिक बहुउद्देशीय संस्था अहिल्यानगर संघटनेचे उपाध्यक्ष हिरामण पोपरे, कृती समितीचे प्रणिता आंबेकर, स्वप्नील भांगरे, वैभव डगळे, अक्षय बांबळे, राजेंद्र घिगे इत्यादी उपस्थित होते. निवेदनात म्हटले आहे की आदिवासी पैसा तेरा जिल्ह्यातील सतरा संवर्गातील मानधन कर्मचाऱ्यांना नियमित सेवेत सामावून घेणे संदर्भात चारोटी नाका पालघर ते मुंबई मंत्रालय पायी बिऱ्हाड मोर्चा लॉंग मार्च काढण्यात येणार आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.